नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी तयार होणारी साबुदाण्याची खिचडी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी भिजवलेला साबुदाणा 2 वाटी घेतलेला आहे. इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 1 वाटी. इथं मी मीडियम साईजचे 2 बटाटे खिसणीने खिसून घेतलेले आहे. इथं मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये मी आता 2 पळी तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खिसलेला बटाट्याचा खीस टाकून घेत आहे. ते 1 ते 2 मिनिट तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. बटाट्याचा खीस तेलामध्ये छान असं परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मिरचीची पेस्ट करून घेतलेली ते टाकून घेऊया. ते छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्येच. आपली मिरचीची पेस्ट पण छान अशी परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. कूट टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, मी साबुदाणा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यावर एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. थोडंसं आपण तिला परतून घेऊया. हे बघा, आपली झटपट अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.